एक विठ्ठलाचा अभंग म्हणून दाखवते, ऐका. हसत खेळत बाई मी तुळस लाविली, हसत खेळत मी लाविली तुळस, हसत खेळत बाई मी लाविली तुळस. बाई माझ्या तुळशीचं मुळ माझ्या विठ्ठलाचं कुळ, बाई माझ्या तुळशीचं मुळ माझ्या विठ्ठलाचं कुळ. हसत खेळत बाई मी लाविली तुळस, हसत खेळत बाई मी लाविली तुळस. तुळशीचं पान माझ्या विठ्ठलाचं ध्यान, तुळशीचं पान बाई माझ्या विठ्ठलाचं ध्यान. हसत खेळत बाई म्या लाविली तुळस, हसत खेळत बाई म्या लाविली तुळस. तुळशीच्या मंजुळा माझ्या विठ्ठलाच्या गळा, तुळशीच्या मंजुळा घाला विठ्ठलाच्या गळा, तुळशीच्या मंजुळा घाला विठ्ठलाच्या गळा. आणि हसत खेळत बाई मी तुळस लाविली, हसत खेळत बाई मी तुळस लाविली, हसत खेळत बाई मी तुळस लाविली. घालू तुळशीला पाणी, घालू तुळशीला पाणी, आणि म्हणा ना मायाची जणी, म्हणा ना मायाची जणी. आणि हसत खेळत बाई मी तुळस लाविली, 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 हसत खेळत बाई मी तुळस लाविली. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा. कसं वाटलं ते पण सांगा.